माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी म- माझगाव कोर्टामध्ये या याचिका दाखल करण्यात आली होती. अ, कौटुंबिक न्यायालयाने करुणा मुंडे यांना दिलासा दिला होता आणि त्यानंतर त्याविरोधात माझगाव कोर्टामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती. आज या याचिकेची सुनावणी कर होती. करुणा मुंडे या आलेल्या होत्या. काय नेमकं आज कोर्टामध्ये झालेलं आहे?
अ, न्यायाधीश साहेबांनी आम्हाला उनतीस तारीख दिलेली आहे आणि पुढे उनतीस तारीख केला आमच्या जे हे आर्ग्युमेंट होणार आहे आणि आमचे वकील जे आहे त्यांनी से दाखल केलेलं आहे.
काय नेमकं आज आर्ग्युमेंट काही झालेलं आहे का?
नाही, आज काही आर्ग्युमेंट झालेलं नाही आहे, क्योंकि त्यांच्या वकील वकिलाला आम्हाला अ, से देण्यात आलेला आहे. ते त्याच्यावरती नंतर उनतीस तारखेला आर्ग्युमेंट करतील.
हा, तुम्ही अ, दोन लाख तुम्हाला पोटगी देण्यात आलेली होती, मात्र आता ते तुम्ही वाढवून मागत आहे. किती साधारणतः पोटगी तुम्हाला अ, वाढवून पाहिजेत आणि तुमचे मुद्दे काय असणार आहे?
जसे की आम्ही अगोदर पण पंधरा लाख रुपयाची मागणी केली होती, ज्याच्यामध्ये दोन लाख रुपया देणे देण्यात आलेले आहे. कमी ते कमी नऊ लाख रुपये महिन्याच्या आमच्या, कितीही जरी कमी केला तो नऊ लाख रुपयाचा आमचा खर्च दर महिन्याचा आहेच आहे. त्याच्या खाली आम्ही जगू शकत नाही. त्याच्यासाठी आम्ही कमी ते कमी नऊ लाख रुपयाची मागणी करणार आहे.
पंचवीस लाख रुपये खर्च मागितला,
हां, तुम्ही
हां,
पंचवीस लाख रुपये खर्च मागितलेला.
तर साधारणतः आता तुम्ही ह्या पूर्वी पूर्वी देखील अपील केली होती, त्यांना त्यात एक कोर्टामध्ये आमदारकी रद्द व्हावा या संदर्भात देखील अपील केलेली आहे, त्याचं काय स्टेटस आहे तुम्ही?
जे आमदारकी रद्द करण्याच्या त्याच्यामध्ये नोटीस नोटीस काढण्यात आलेला आहे.
नोटीस काढले, आता पुढच्या तारीख एक तारखेला एक आहे ना, एक एप्रिल.
एक एप्रिल ना, त्याच्यामध्ये एक एप्रिल तारीख पडलेली आहे.
करुणा तुमच्यावर धनंजय मुंडे यांनी वारंवार आरोप केलेले होते आणि जे जे कंपनीचे ज्या संदर्भात ते ते म्हटलेले होते, तुम्हाला या संदर्भात पैसे पण दिलेले होते जसे म्हणतात, तर ते नेमकं सत्य काय होतं?
काय काय
पैसे जे कंपनीच्या संदर्भात जे वाद जे चालू होता त्या संदर्भात पैसे दोन हजार एकवीस तुम तुमची आणि त्यांच्या तीन कंपन्या होत्या त्या संदर्भात.
कोणती कंपनी? नाही, आमची कंपनी मतलब जे कंपनी आमची तीन कंपनी आहे, ते एक कंपनी तो एक एकदम भंगार कोणी व्यक्ती होता, त्याच्यासोबत मी खोलणार होती, ते खुलली नाही, ते असंच पडलेली आहे. त्याच्यामध्ये आमच्या काहीही आहे नाही. आणि जे के डी एम ट्रॅक्झिम करुणा धनंजय मुंडे प्रायव्हेट लिमिटेड आमची कंपनी होती, त्याच्यामध्ये दोन हजार सोळापासून बिझनेस चालू होता, पण आता काहीही दोन हजार सोळापासून आतापासून काही बिझनेस नाही आहे. एक रुपयाचा देवाणघेवाण पण नाही आहे त्याच्यामध्ये.
आता एक सध्या मुद्दा सुरू उपस्थित सुरू आहे सालिया दिशा सालियान हत्या प्रकरणाचा, त्या आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप करण्यात येत आहे. तुम्ही पण एक महिला आहे, महायुतीचं सरकार आहे, तुम्हाला काय वाटते कसं या प्रकरणात?
मी कालही स्टेटमेंट दिलेला आहे की जे जे जसे दिशा सालियानसाठी न्यायाची मागणी करताय, असंच पूजा चव्हाणला पण न्याय मिळाला पाहिजे. आणि माझ्यासारखी जरी समाजसेविका आहे तो आम आम्हाला आवाज उचलण्याचा हक्क आहे. आणि ज्यावेळी ते तिची मृत्यू झाली होती त्यावेळे पण मी आवाज उचलली होती. आणि आज चित्राताईंनी पण जसे की खटला टाकला होता हायकोर्टामध्ये, पण आता माहीत पडलेलं आहे की त्यांनी माघार घेण्याचे ये ॲप्लिकेशन टाकली आहे त्याच्यामध्ये, क्योंकि दोघे एकही महायुतीमध्ये आहे. तो कसं मतलब हे राजकारणी लोक, मंत्री लोक एक महिलाचा वापर करून कसा पदाचा गैरवापर करताय, त्याच्या मृत्यूवरती कसं राजकारण करताय, ही देखण्यासारखी गोष्ट आहे. तो त्याच्यासाठी मी पण खंबीर आहे. त्या खटला पण मी हायकोर्टामध्ये संजय राठोडच्या विरोधात मी टाकणार आहे.
म्हणजे एकंदरीत हे सरकार महिलाचा वापर करून कुठेतरी आपलं राजकारण करते असं तुम्हाला वाटतं?
शंभर टक्के. आज जे राजकारणी लोक बसलेले आहे, मी तो असंच म्हणते की जसे की आज मोस्टली बी जे पीची सरकार आहे सगळीकडे, तो मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीकडून मोदीजीकडून हीच हात जोडून कळकळीची विनंती करते की जितके लोक बसलेले आहे मंत्रालयमध्ये, महाराष्ट्र पत महाराष्ट्र से लेके दिल्ली तक जितने भी ऐसे मंत्री लोग बैठे हैं जिन्होंने महिलाओं के ऊपर अत्याचार किया है या महिलाओं का शारीरिक शोषण किया है, ऐसे मंत्री लोगों को हटाना चाहिए. क्योंकि जो मंत्री लोग होते हैं वो छोटी चीज़ नहीं होते हैं. आज जैसे कि आप मेरे ही पति को देखेंगे तो आज इतने बड़े घराने के व्यक्ति हैं, वो आज मंत्री हैं, एक घर में दो दो तीन तीन चार चार मंत्री हैं उनके, फिर भी आज आप आज जब मंत्री ही लोग ऐसे हो जाएंगे कि जो अपनी बीवियों को जेल में डाल रहे हैं, उनका शोषण कर रहे हैं, अपने बच्चों का शोषण कर रहे हैं, तो बाकी लोगों के लिए तेरह करोड़ जनता जो अब एक हमारी एक अरब जनसंख्या है, आप उसको क्या मैसेज देंगे? क्या मैसेज दे रहे हैं आप समाज को? यदि आप ऐसे मंत्री लोगों को जो महिलाओं पे अत्याचार कर रहे हैं, ऐसे मंत्री लोगों को यदि आप सिस्टम में बिठा के रखेंगे तो क्या मैसेज जा रहा है? बेटी पढ़ाओ बेटी बचाओ, एक तरफ भ्रूण हत्या करते हैं, दूसरी तरफ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ का नारा लगाते हैं. आज मैं एक अपना अस्तित्व छुपा के एक औरत एक पति का अस्तित्व बनाती है और आज मुझे कोर्ट में चक्कर काटना पड़ रहा है इस उम्र में, जब मुझे बच्चे पालने की टाइम है, मेरे बच्चों को मेरी ज़रूरत है, आज वो सब छोड़ के मुझे पेपर इकट्ठे करना पड़ रहे हैं, कोर्ट में चक्कर काटना पड़ रहे हैं. ऐसे मंत्री लोगों की हकालपट्टी करना चाहिए.
नाना पाटेकर यांच्या वक्तव्यावर तुम्हाला काय
जसे नाना पाटेकर भाऊंनी दोन दिवस अगोदर मी त्यांचं स्टेटमेंट बघितलेलं आहे. जसे अलमनी ॲलिमनी अधिकृत असते, तसंच दहेज जे आहे ते अधिकृत असला पाहिजे असं त्यांच्या स्टेटमेंट होता. त्याच्यामध्ये मी त्यांना सांगू इच्छिते की नाना भाऊ, तुम्ही तुम्हाला बहुतेक माहीत नाही असेल की एक महिला आपला पूर्ण परिवार परिवार सोडून आपला जे अस्तित्व आहे ते सोडून आणि त्या त्या लपवून ते अस्तित्व लपवून आपल्या अस्तित्वावर काम न करता एक पती आणि त्यांचे मुलाबाळांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्याग करते आणि जरी एक महिला आपलं अस्तित्व लपवून एक पती आणि बच्चोचा अस्तित्व निर्माण करतीये आणि त्यानंतर जरी ते नवरा त्या त्यांच्या पती त्या महिलाला दोन मुलाबाळांसोबत दहा वर्ष नंतर, पाच वर्ष नंतर किंवा सत्तावीस वर्ष नंतर जरी रोडवर सोडताय, तो कुठे जाणार, त्या काय करणार? त्या त्या अवस्थामध्ये चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस वर्षाची कोर्टामध्ये लढणार, पोलीस लोकांसोबत लढणार, समाजसोबत लढणार, आपले मुलाबाळा सांभाळणार की पैसे कमा कमवत बस बसणार? काय करणार त्या महिला? आणि तुमची महिलाची अवस्था काय आहे आज तुम्ही बघा जरा, त्यानंतर तुम्ही असं भाष्य करा.
हे होते करुणा मुंडे, ज्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि मला न्याय मिळवण्यात या संदर्भात त्यांना अपील केलेली आहे.